नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. कल्याणजवळील पत्रीपूल येथे शुक्रवारी सकाळी भरधाव वेगात असलेल्या एका मोटार कार चालकाने दिलेल्या धडकेत नेतिवली भागातील 3 विद्यार्थी गंभीर जखमी. डोंबिवलीतील फडके रस्त्यावरील श्री गणेश मंदिराच्या गर्भगृह नूतनीकरणाच्या कामासाठी नांदेड येथील वारकरी संप्रदायाचा वारसा असलेल्या घराण्यातील युवा उद्योजक सुमित मोगरे यांनी शनिवारी 30 किलो 900 ग्रॅम वजनाची चांदीची वीट श्री गणेश मंदिराला दान दिली. कोपर ते दिवा रेल्वे स्थानकाच्या दरम्यान प्रवाशांनी खचाखच भरलेल्या लोकलमधील दरवाजात उभा असलेला एक प्रवासी रेल्वे मार्गात पडून गंभीर जखमी. टिटवाळ्यात विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी सासू सासऱ्यांसह 3 जण अटकेत. गेल्या काही महिन्यांपासून सासरच्या मंडळींकडून सुनेचा माहेरून 20 लाख रुपये आण, लग्नात मानपान केला नाही अशा कारणांवरून तिला छळले जात होते, अशी माहिती समोर आली आहे. मी कधी कधी विसरतो मी राष्ट्रवादीत आहे, मी शिवसेनेत असल्यासारखाच वागतो, असे शरद पवारांच्या खासदारांचे वक्तव्य. कल्याणमध्ये आयडियल शाळेतील विद्यार्थ्याची शिक्षकेच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या. ठाण्यात उद्धव यांच्यावरील मनसे हल्ल्याला कोणाचे छुपे समर्थन? ही सभा शिंदे यांच्या विरोधात रंगशिंग फुकणारी ठरेल असेच एकंदर वातावरण असताना मनसैनिकांनी उद्धव यांच्या ताफ्यावर हल्ला केल्याने सभेपूर्वीच राजकीय वातावरण ढवळून निघाले. मुंबई नाशिक महामार्गावरील वडपे ते ठाणे दरम्यानच्या 23 किलोमीटरच्या महामार्गाच्या वाहतूक कोंडीला आणि खड्ड्यांना त्रासलेल्या प्रवाशांची आता यातून मे 2025 मध्ये सुटका होणार. डोंबिवलीतील आयरेतील बेकायदा साई रेसिडेन्सीतील रहिवाशांना 30 सप्टेंबर पर्यंत दिलासा. पावसाळा सुरू असल्याने घरे खाली करून अन्यत्र जाणे शक्य होणार नसल्याने डोंबिवली पूर्वेतील आयरे भागातील बेकायदा साई रेसिडेन्सी इमारतीमधील रहिवाशांनी 30 सप्टेंबर पर्यंत इमारतीवर कल्याण डोंबिवली पालिकेने कारवाई करू नये अशी विनंती मुंबई उच्च न्यायालयाला केली आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.